नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ईश्वरीने चहा बनवलेला असतो. त्यावेळेस आपण पाहतो किचनमध्ये कोणी नसताना त्या ठिकाणी राकेश येतो आणि राकेश हा बोलतो, माझ्या मिस सिंदूरने चहा बनवलेला आहे, आत्ता येणार खरी मज्जा, असे बोलून तो आपल्या जवळचं एक औषध काढतो व त्या चहामध्ये मिसळतो. त्यानंतर आपण पाहतो ईश्वरी ही चहा घेऊन पिण्यासाठी जवळ घेते तेव्हा राकेश हा तिच्याकडे पाहत मनोमन आनंदी झालेला असतो. त्यावेळेस अर्णवची नजर राकेशवर पडते व त्याच्या मनामध्ये संशय येतो आणि तो ईश्वरीला बोलतो, मिस सिंदूर थांब, तू तो चहा पिऊ नकोस, हा चहा जीजू पितल, असे बोलून तो चहा गप्प घेऊन राकेशकडे जातो आणि राकेशला बोलतो. त्यावेळेस राकेश बोलतो, नाही मला तर चहा प्यायचाच नाही. तेव्हा अर्णव हा रागाने त्याच्याकडे पाहत बोलतो, मी प्रेमाने देत आहे ना, तुम्ही घ्या ना. राकेश देखील घाबरतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये राकेशला तो चहा पाजणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.